झाला.
एक ॲग्रोविजन कंपनी आहे गडकरी साहेबाची.
हां.
ॲग्रोविजन नावाची कंपनी.
हां, तर त्याच्या मग त्यानं आपल्या प्लॉटची निवड केली बा.
हम्म, हम्म, हम्म.
मग आपले मोरे साहेब होते कृषी अधिकारी सचिन मोरे, त्याला माहीत होतं आपण पेरतो.
हम्म, हम्म.
त्यानं लगेच विचारलं की बुवा तुम्ही पेरणार आहे का, तुमचं नाव सुचवतो. म्हटलं आम्ही तर पेरणारच आहे तुम्ही.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचं या नवीन व्हिडिओमध्ये. हा एक महत्त्वाचा व्हिडिओ आहे बघा कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी आणि या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला अति घनदाट कापूस लागवड संदर्भात माहिती मिळणार आहे. HDPS म्हणजेच high density cotton, high density planting त्याला म्हणतात. आपल्यासोबत कोथळी येथील शेतकरी आहेत शिवदास सुरळकर आणि पांडुरंग सुरळकर. ते मागच्या
हां, 3 वर्ष झाले, चौथं वर्ष आहे आता हे.
3 वर्षापासून म्हणजे मागच्या 3 वर्ष त्यांनी हे केलेलं आहे. हा त्यांचा चौथा वर्ष आहे. हा व्हिडिओ महत्त्वाचा आहे त्या लोकांसाठी ज्यांना असं वाटते की आता दिवसेंदिवस कपाशीवर होणारा जो खर्च आहे तो वाढत चालला आणि त्याची जर तुलना केली तर मिळणारा जे आर्थिक मोबदला आहे तो कमी आहे. तर म्हणजे कमी खर्च करूनसुद्धा तुम्ही कॉटन सक्सेसफुली ग्रो करू शकता, हे सुद्धा तुम्हाला यामधून माहिती मिळेल. तर आता आपण वेळ वाया न घालता त्यांच्याकडून माहिती घेऊया. तर दादा, आम्हाला हे सांगा की आपण यावर्षी जी लागवड केली ही किती तारखेला लागवड केलेली आहे?
ही लागवड आहे आपली जवळपास 14 जूनची.
14 जूनची.
हां, लागवड धूळ पेरणी आहे.
14 जूनची आपली ही धूळ पेरणी म्हणजे पाऊस येण्याच्या
पाऊस येण्याच्या 2-3 दिवस अंदाज घेऊन समजा.
बरं
आणि 12ची आहे.
हां, 12-14 मग पूर्ण लागली नाही ना आपली एका दिवशी.
बरं, म्हणजे 12पासून आपण सुरुवात केली तर किती दिवस चालली होती लागवडी?
बरोबर. 12ला लावली.
2 दिवस.
2 दिवस. एकूण किती एकर क्षेत्र आहे आणि किती पॅकेट लागले याच्यात?
एकरी 3 बाय अर्धा जर लागवड केली तर अर्धा म्हणजे एकरी 4,
नाही, एकूण आपल्याला पॅकेट किती लागले समजा? 5 एकर, 5 एकर आहे ना हे?
5 एकरात 20 पाकिटं, एकरी 4 पाकिटं.
20 एकरी 4.
हां,
चलो ठीक आहे. मग आपल्याला या पद्धत संदर्भात माहिती कशी मिळाली?
माहिती म्हणजे आम्ही दरवर्षी प्रयोग करतो.
हम्म, हम्म,
आता तो आपला विषय सोडून आहे, पण सोयाबीनचं पीक असं काही पटत नाही आणि ते भावातही राहत नाही, ते नफ्याचं पीकच नाही आहे.
हम्म, हम्म. बरोबर बरोबर.
मग आम्ही एका वर्षी 2 तास कापसाचे आणि 1 तास तुरीचं असा प्रयोग केला होता.
हम्म, हम्म,
अर्ली व्हेरायटी पेरून कापूस मोकळा करायचा, नंतर तुरीचं पीक घ्यायचं.
हम्म. बरोबर आहे.
त्याच्यानंतर तुरीवर बदली आणि ते संकट येत गेले, मग तुरीचं नान सोडून दिलं.
हम्म.
मग HDPSचं काम केलं.
बरं.
तर हे इतकं सुपर काम आहे की आपल्याला दरवर्षी नफा सापडते याच्यात.
मग HDPSमध्ये आपण जी लागवड केली होती ती म्हणजे पहिल्या वर्षी जी लागवड केली होती तर या संदर्भात आपल्याला थर्ड पार्टीकडून कोणाकडून माहिती मिळाली होती की आपण स्वतःच प्रयोग केला?
नाही, मी पंजाब डकचा व्हिडिओ पाहिला होता.
पंजाब डख यांचा व्हिडिओ.
हवामान अभ्यासक आहे की नाही ते, त्यानं 3 बाय 1 सांगलं होतं. मग आम्ही पहिल्या वर्षी 3 बाय 1चीच केली.
3 बाय 1ची फर्स्ट इयरला.
हां, आणि फर्स्ट इयरले नंतर त्याच्यानंतर अजून दाट करून पाहू म्हटलं, 3 बाय अर्ध्याचा 2 एकराचा प्लॉट केला होता, तो सक्सेस झाला.
एक ॲग्रोविजन कंपनी आहे गडकरी साहेबाची.
आणि हां
ॲग्रोविजन नावाची कंपनी.
हां
हां, तर त्याच्या मग त्यानं आपल्या प्लॉटची निवड केली बा. 10 पाकिटं त्यानं यावर्षी आपल्याला पाठवले होते. मागच्या वर्षी 12 पाकिटं पाठवले होते नुजीविडू कंपनीचे.
ॲग्रोविजनवाले.
ॲग्रोविजन नितीन गडकरी साहेबाची कंपनी आहे.
बरं.
विजेता वाण होतं ते, हेच वाण आहे.
ते फक्त हाय डेन्सिटी प्लांटिंग सिस्टीमसाठीच पाठवले होते त्यांनी. आणि त्यांनी निरीक्षणसुद्धा केले, त्यांचे लोक येऊन गेले आपल्या शेतामध्ये.
बरोबर.
तर आपल्या विदर्भातल्या शेतकऱ्यासाठी एक प्रकारचं वरदानच आहे समजा हे.
High density planting.
हा, फक्त यावर्षी थोडा पाऊस जास्त झाल्यामुळे पराठी थोडी दाटली आणि नंतरचं जे वरचं होतं पाती सगळी गळली.
शेंड्यावरचा माल टोटल गेला समजा तो.
आणि ते सर्वच मागचे पुढचे सर्वांसोबतच ते झाला. आपल्याकडे काय पूर्ण महाराष्ट्रातच विषय झाला, नाहीतर या वर्षीचा रेकॉर्ड ब्रेक उत्पन्न झाला असतं अशी कपाशी होती.
यावर्षी
या वर्षी सारखी कपाशी कधीच नाही जमली, पण ह्या मागच्या पाण्यानं सर्व कार्यक्रम, पण तरी एकरी 8च्या
35-40% नुकसान धरून तुम्ही.
वरती.
वरच एवढं होऊन, आणि ह्याच महिन्यात आता हा ऑक्टोबर सुरू आहे की नाही, तर ऑक्टोबर महिन्यातच हे कपाशी खाली होऊन जाते पूर्ण आणि तुम्ही हरभरा पिकासाठी मोकळे झाले डबल शेत, म्हणजे तुमचं रब्बीचं पीक आणखी जोरात येते लवकर जर पेरल्या गेलं तर.
बरोबर. बरोबर.
ही हाय डेन्सिटी प्लांटिंगमध्ये कपाशी लवकर खाली होते. याच्यात 3 फवारे आपले चमत्कारचे असतात. नाही थांबली पराठी यावर्षी 2 लिओसिलचे मारले. त्याच्यामुळे काय होते, पराठीची वाढ नियंत्रित करणं महत्त्वाचं आहे. जर हाय डेन्सिटी प्लांटिंग सिस्टीम कोणी करत असेल तर फक्त एकच लक्षात ठेवणं महत्त्वाचं आहे की जो वाढ नियंत्रण करेल तोच पेरा, नाही तर पेरू नका हाय डेन्सिटी. ते कंट्रोल जर नाही झाली, आपण शेजाऱ्याचं पाहतो की त्याची पराठी एवढी उंच चालली, माझी अजून एवढीच आहे, तर ते राहू द्या तेवढीच, तेच कामाची आहे. काही पराठी वाढून फायदा नाही, खालचा मजला रिकामा असते पुराचा पुरा, वाढलेल्या पराठीचा खालचा मजला पुरा रिकामा.
वाढलेल्या पराठी.
आता तुम्ही या पराठीचं पहा, खालून कैऱ्या येईल, म्हणजे जवळपास 6 इंचापासून कैऱ्या आहे.
आपण ॲग्रोविजनवाल्यांनी आपल्याला अजून म्हणजे नेमकं कशी या पद्धतीमध्ये मदत केली समजा?
कृषी अधिकाऱ्यांकडून माहिती घेतली त्यांनी की तुमच्या भागात कोणी आहे का असं प्लॉटिंग पेरणारे हाय डेन्सिटीवाले.
म्हणजे थोडक्यात रिस्क घेणारा शेतकरी आहे का? कारण की हे थोडंसं
हां
कोणी कोणी पेरणार
रिस्कीच काम आहे.
हां,
नव्हतं, कारण ते आमच्याकडे लेट आले. पहिले पाणी फाउंडेशनवालेकडे गेले होते ते, की कोणी पेरते का बा 3 बाय अर्धा, कोणीच तयार झालं नाही.
3 बाय अर्धा.
मग आपले मोरे साहेब होते कृषी अधिकारी सचिन मोरे, त्याला माहीत होतं आपण पेरतो. त्यांनी लगेच विचारलं की बुवा तुम्ही पेरणार आहे का, तुमचं नाव सुचवतो. म्हटलं आम्ही तर पेरणारच आहे, तुम्ही नाही बी काही आम्हाला मदत केली तरी आम्ही पेरतो, म्हणजे आमचं असतेच म्हटलं ते.
आमचा असतेच म्हटलं बा 3 बाय अर्धा.
ओके,
तर मागच्या वर्षी त्यानं 12 पाकिटं पाठवले होते, यावर्षी 10 पाकिटं पाठवले.
ठीक आहे.
मोरे साहेबाची पुण्य आहे.
बरं, हा मंडळ अधिकारी आहे.
कृषी मंडळ कृषी अधिकारी. हां
आता हे सांगा दादा की आपण यावर्षी एकूण म्हणजे जे आपले डेमो आहेत अलग अलग वेगवेगळे, काय काय अंतरावर आहे, किती बाय कितीचं अंतर ठेवलेलं आहे?
हो
3 फूटचं फायनल आहे.
हां, तर ते ॲग्रोविजनच्या हिशोबानं 3 बाय 2 आहे आपलं 1 एकर,
3 फूट फायनल आहे.
1 एकर 3 बाय 2 आहे.
1 एकर 3 बाय 2 आहे. आणि बाकी 1 एकर त्यांनी त्याचा 2 एकराचा प्लॉट आहे आपल्या शेतात, तर त्यांनी 3 बाय अर्धा 1 एकर सांगितलं होतं आणि 3 बाय 2 1 एकर, आणि बाकी आपलं जे पूर्ण क्षेत्रफळ आहे त्याच्यात आपण 3 बाय अर्धाच लावलेले आहे पूर्ण.
बरं. 3 बाय अर्धा लावली.
हो,
मग यावर्षी आपल्याला 3 बाय 1 सुद्धा बघायला मिळाला आणि 3 बाय अर्धा सुद्धा बघायला मिळाला.
3 बाय 1 आपण आधी बघितलेली आहे, यावर्षी 3 बाय 2 आणि 3 बाय अर्धा.
हां, 3 बाय 2 आणि 3 बाय अर्धा.
हो
नेमका काय फरक आहे 3 बाय 2 3 बाय अर्ध्यामध्ये समजा? कारण की व्यवस्थापन तर सगळं सारखं आहे.
हो, पण किती पहा तुम्ही क्वांटिटीच्या भरोशावर युद्ध जिंकू शकतात.
3 बाय अर्धा.
हो, फक्त कंट्रोल महत्त्वाचं असते.
आणि एक डोस कमी दिला तरी चालते. ते 3 बाय 2, 4 बाय 2, 5 बाय 1 आणि 5 बाय 2 हे जे आहे की नाही, याच्यामध्ये तुम्हाला पराठी वाढवायचा प्रयत्न करावा लागते. आता आपण विदर्भात आहे, दरवर्षी एवढा पाऊस पडत नाही आपल्याकडे.
पडत नाही.
आपल्याला प्लॉट कंट्रोल ठेवता आला पाहिजे. आपल्याला प्लॉट वाढवायची गरज नाही, एक डोस कमी देऊन टाका.
याच्यात कपाशी आपोआप वाढते, स्पर्धा होते ना ते एकमेकाची.
कपाशी स्पर्धा होते, वाढते. तुम्ही तिला दाबा, एक डोस कमी द्या, दोन डोसमध्ये पराठी येते.
ते एकरी एकच बॅग असते आपली, एवढं दाट असून.
बरोबर आहे. मग पराठीमध्ये जर समजा पाऊस आणि खताचं प्रमाण जर वाढलं तर त्याची आवाढव्य वाढून जाते.
वाढवून जाते.
बरोबर. आता याच्यामध्ये एवढी संख्या असल्यानंतर आपल्याला सगळ्यात महत्त्वाचा फॅक्टर आहे की त्याचं जी ग्रोथ आहे ती कंट्रोल करणं आहे, त्याला वाढू देणं नाही आहे.
कंट्रोल करणं महत्त्वाचं आहे. हा, तुम्हाला 35व्या दिवशी, 45व्या दिवशी शिफारस करतात पहिल्या चमत्कारच्या फवाऱ्याची 20 ते 25 मिलीची, पण मी म्हणतो 35व्या दिवशी मारला तरी चालते.
जमीन
35व्या दिवशी.
जर जमीन पाहून कोरडवाहू बिलकुल जी जर हलकी जमीन असली तर 3 बाय अर्धाच पेरा, नाही तर 3 बाय 1ही ठीक आहे.
जमीन परत हे नियम बदलू शकते तो.
3 बाय 1चा प्लॉट एकदम जबरदस्त असते भारी जमीनसाठी.
या पद्धतीचे जे विरोधक आहेत, म्हणजे याच्या अपोजिट बोलणारे जे आहेत, त्यांचं म्हणणं असं आहे की काय आहे म्हणे, उत्पादन तर तेवढंच होते, पण या पद्धतीमुळे बियाण्यांची जी खपत आहे किंवा बियाण्यांचा शेतकऱ्यांचा बियाण्यांवर होणारा जो खर्च आहे तो वाढून जाते.
हं, हं, हं. बियाणं. हं.
मग या मागच्या 3 वर्षामध्ये तुमचा काय अनुभव आला या संदर्भात?
नाही, याच्यात अनुभव असा आहे की खूप मजेशीर गोष्टी आहे ह्या. आम्ही ना खूप अनुभव घेतला या कपाशीचा.
बोलणाऱ्याचं कसं असते, बोलणारे काही बोलतात.
हां, हां.
बरोबर.
मला मला हां, हं.
आता 3 वर्ष जर झाले आम्ही हा प्लॉट पेरतो, तर आम्ही नुकसानीत असतो तर आम्ही पेरलोच नसतो ना.
आणि एक विषय असते, प्रत्येक शेतकरी आपल्या शेतात वेगवेगळे प्रयोग करत असते.
बरोबर.
तर त्याला जसा अनुभव आला चांगला, त्याला खूप वर्ष लागतात, काळ लागते की त्याचं अनुकरण लोक करतील म्हणून. बरोबर आहे की नाही?
बरोबर.
आता विषय असा आहे की आता आपल्याला याचा चांगला अनुभव आला, चौथं वर्ष आपण काही मूर्ख नाही.
बरोबर.
<laughs> बरोबर आहे की नाही? आणि आम्ही दोन पिकं घेतो बबलू भाऊ.
नाही नाही, ही जी पद्धत आहे ही बेस्ट आहे, म्हणजे कॉटनसाठी बेस्ट आहे.
हो, हो, हो,
ICRने ज्या ट्रायल घेतलेल्या आहेत, पण त्यांची जी माहिती आहे, समजा जे काही त्यांनी ट्रायल घेतलेली ते सर्वसामान्य शेतकऱ्यापर्यंत अजून बी पोहोचली नाही किंवा शेतकऱ्यांचा त्याच्यावर त्या प्रमाणामध्ये विश्वास नाही आहे.
हो, हो. पोचली नाही. हो,
त्यांच्या ट्रायलमध्ये जे उत्पादन आहे ते बऱ्यापैकी झालेलं आहे, त्याच्यापेक्षा जास्त आहे जे उत्पादन आपल्याला हे 2 बाय 4 किंवा 1.5 बाय 4च्या फाटात आपण जे घेतो त्याच्यापेक्षा जास्त यील्ड याच्यात होते, त्याच्यापेक्षा लवकर हे खाली होते, दुसऱ्या पिकासाठी लवकर उपलब्ध होते.
हो, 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 हो. बरोबर,
ते झालं त्यांचं कंट्रोल कंडिशनमधल्या ट्रायलचं, परंतु अजून शेतकरी त्या संदर्भात तेवढे परिचित नाही आहे.
एकदम बरोबर. हो. नाही.
आता मला हे सांगा, हे पहा थोडक्यात हे पण आपल्याला कळते की 3 वर्ष 4 वर्षापूर्वी ते काय करायचे, जनरल पद्धतीनेच कॉटन लागवड करायचे, त्याच्यानंतर ते HDPSकडे वळले. जर त्यांना HDPSमध्ये पहिल्यापेक्षा जास्त बेनिफिट झाला नसता तर त्यांनी कंटिन्यू केलीच नसती.
त्यात ठिबकचा खर्च नाही आहे.
बरोबर. आता आपलं आपलं ठिबक होतं, माझ्याकडे जैनचं ठिबक होतं पहिले.
नळी पाहू शकता तुम्ही, नळी नाही काही नाही.
मी ते 3 वर्ष वापरलं आणि मग ते ठेवून दिलं एका ठिकाणी जमा करून, उंदराईनं कतरलं, भंगारमध्ये विकून टाकलं मग ते. त्यावेळेसपासून ठिबकच नाही. आता रब्बीचं जर पीक घेणं असलं तर आपलं मस्तपैकी स्प्रिंकलर चालू द्यायचा, कार्यक्रम निपटला. काही गरज नाही ठिबक लावायची, फक्त निसर्गाच्या सोबत चालणं पडते. यावर्षी जे शेतकरी ठिबकवर पुढे गेले त्याला निसर्गानं खलास करून टाकलं, खालचा पुरा मजला खराब.
बरोबर.
असा विषय झाला यावर्षी.
नाही, कॉटन वाढले पण
जे निसर्गासोबत लावून राहिले, आपला पावसाळा पुढे ढकलला ना एक महिनाभर डायरेक्ट, 15-20 दिवस तरी पुढे ढकलला.
एक वेचणी झालेली आहे आपली.
याची का?
हां, आणि दुसरी तयार आहे आता. 12 दिवस झाले पहिली वेचणी घेऊन. या इकडे, हे दाखवा.
बबलू भाऊ, या वर्षी बी कापूस 50 क्विंटल मोजून दिला जाते.
हे बघा.
एकरी 9-10ची झडती हमखासच आहे.
हे पहिली वेचणी आपली आटोपलेली आहे आणि आता हे दुसरी
5.5 एकर वहीत आहे आपलं.
5.5.
वेचणी रेडी आहे.
तर तुम्हाला सांगतो की 50 क्विंटल तर हमखासच.
याच्यानंतर परत 8 दिवसांनी हे तिसरी वेचणी होणार आहे आणि काम आपलं फायनल होणार आहे.
यावर्षी 75च झाला असता, असा बजेट होता हा
ऑक्टोबरमध्येच पराठी
बरोबर बरोबर.
की काहीचा काही.
रिकामी.
आता थोडंसं आपण मॅनेजमेंटबद्दल विचारूया त्यांना. जवळपास एकरी 4 पॅकेट लागले आपले.
हो
एकरी 4 पॅकेट एवढ्या बियाण्याची गरज आहे, म्हणजे 480 ग्रॅमचा तो पॅकेट राहतो, बरोबर आहे.
हो हो
त्या हिशोबानं आपल्याला जवळपास 450 ग्रॅम समजा, त्या हिशोबानं जवळपास आपल्याला 1-2 किलोपर्यंत एकरी बियाणं लागू राहिलं साधारणतः.
हो लागते. हो हो
त्याच्यानंतर कापसाचं जर्मिनेशन झाल्यानंतर यात जे तण व्यवस्थापन आहे यात आपण कसं केलं, म्हणजे काही वेगळी प्रॅक्टिस फॉलो केली का?
हो. नाही नाही, यावर्षी तण व्यवस्थापनाची काही गरज नाही पडली. वाया व्यवस्थित झाला टाईमशीर आणि तणनाशक अजिबात नाही मारला आम्ही.
बरं. मागच्या वर्षी किती वया होत्या आणि यावर्षी किती झाल्या याच्यात?
तीनच
यावर्षी 3, मागच्या
3.
तीन आणि
वर्षी 3,
मागच्या वर्षी 3
तीनच वाया.
एक निंदणी.
होत्या.
हो
याच्यावर पहिला स्प्रे किती दिवसांनी घेतला आपण? म्हणजे चमत्कार तर घेणंच आहे समजा, मॅपिक्विट क्लोराईड तर घेणंच आहे, ते रिकमेंडेशनमध्ये आहे.
हो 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 बरोबर.
पण आपला पहिला स्प्रे किती दिवसानंतर झाला होता? फवारण्यातले इंटरवल म्हणजे किती दिवसाचा होता पहिला झाल्यानंतर दुसऱ्या फवारणीचा, आणि एकूण किती स्प्रे झाले?
हो, आपला जवळपास 20 एक दिवसांनी झाला ना.
हां, 20-22 दिवसांना पहिली फवारणी झाली.
आणि लगेच आम्हाला 35 दिवसानंतरच आम्ही ना, पहिली 20-22 दिवसानं झाली आणि दुसरी फवारणी याच्यासाठी काढा लागली की त्या पराठीची ग्रोथ जास्त वाटत होती.
बरं.
तर म्हटलं हे म्हणजे टोंग्याच्या वर जाईन, पात्या दिसायला लागल्या तिला 35 दिवसात कुठे कुठे.
पातीवर झपाट्यानं वाढ होती ना.
आणि म्हटलं हे दाटून जाईन. तर आम्ही 35व्याच दिवशी चमत्कार दिला मारून 20 मिली.
20 ml.
35व्या दिवशी 20 मिली चमत्कार, चमत्कारसाठी फवारलं दिलं फक्त. आणि थोडंसं की एक नॉर्मल कीटकनाशक घेतलं.
मग पुढचा जो स्प्रे होता तो किती दिवसांनी मग?
35, 55, 75, 75.
35, 55, 75.
आणि हे सगळे फवारे फक्त चमत्कारसाठी घेतले, कीटकनाशक एकदम नॉर्मल. मी तुमच्याशी आलो होतो बोलायला की आपल्याला फक्त चमत्कार मारणार, कीटकनाशकचा काही विषयच नाही तिच्यात.
ठीक, बरोबर बरोबर. ठीक आहे. तुम्ही यावर्षी ते दुसरं जे घटक आहे लिओसिन जे आहे समजा, ते वापरलं, ते कसं वापरलं?
हा, ते ना इलाज असतो, गरज नव्हती समजा. कारण काय माहिती आहे काय, रोग नव्हताच या पराठीवर यावर्षी. फक्त तिला कंट्रोल करायसाठी म्हणून लिहोसिन मारावं लागलं. यावर्षी पाऊस जास्त झाला, पराठी वाळतच होती.
बरोबर.
आणि एक नॉर्मल कीटकनाशक काहीतरी घ्यायचं आपलं की बा, आणि एक हलकं फुलकं बुरशीनाशक, कारण पाऊस सुरू होता त्याच्यामुळे ते घेतलं आपण. असं वाटत नव्हतं की तिच्यावर काही आहे, पण मग शेवटी 2 फवारे मी लिहोसिनचे काढले. असे एकूण 6 फवारे झाले कपाशीचे.
शेवटी एकूण 6 झाले.
हो
आता आपण खतासंदर्भात बोलूया.
हो
खताचे एकूण याला डोस किती झाले आणि त्याच्यात आपण जे खतं वापरले ते कोणकोणते होते?
हो.
खताचे आपले दोनच डोस झाले आणि दोन्ही डोस 10-26-26चेच दिले.
10-26-26चे. किती बॅगा टाकल्या एकरी तरी?
एकरी एकच बॅग टाकली.
म्हणजे 5 एकराला आपण
म्हणजे असं फक्त काहीतरी नॉर्मल, कारण याच्यात शेणखत टाकलेलं आहे आपण. दरवर्षी आपलं 3-4 वर्षातून 1 लाखाचं रिचार्ज असते ज्याच्यामध्ये शेणखताचं.
शेणखताचा.
हो.
बरोबर.
त्याच्यामुळे माझं तर असं म्हणणं आहे की प्रत्येक शेतकऱ्यानं आता 2 डोस म्हटलं, तुम्ही विचार करा 10-26-26चे म्हणजे स्वस्त नाही होत ना ते.
नाही.
हो. एकरी एक नाही, एकरी 1.5 बॅग लागली बबलू भाऊ.
एकरी 1.5 बॅग.
एकरी 1.5 बॅग लागली आम्हाला. पहिल्या यायलाच आम्ही फक्त एक दिली, दुसऱ्या डोसला 1.5 बॅग दिली एकरी.
म्हणजे पहिल्या याला 5 लागले बरोबर? आणि दुसऱ्या याला
हां, दुसऱ्या याला 7.5 8 बॅगा लागल्या. तसं 5.5 एकर शेत येते आपलं, म्हणजे वहीत.
हम्म, हम्म, हम्म. वहीत.
तर समजा टोटल 8 आणि 5 13.
दोन खताच्या डोसमध्ये अंतर किती होतं आपलं आणि पहिला डोस किती दिवसांनी टाकला होता?
आपले 40 दिवसात दोन्ही डोस झाले होते.
पहिल्या 40 दिवसात.
40 की 60 रे म्हणून.
नाही, 40 दिवसातच झाले.
हो, लवकर लवकर दिला आम्ही डोस, कारण आम्ही पेरणीसोबत काही खत नाही दिलं.
बरोबर.
आणि 40 दिवसात दोन्ही डोस देऊन टाकले आम्ही. 40व्या दिवशी दुसरा डोस झाला असेल, पण पहिला डोस समजा 4-4 पानाची पराठी झाल्यावर दिला आम्ही.
आपण नॉर्मल सिस्टममध्ये जे कपाशीचं उत्पादन घेतो त्याच्यामध्ये समजा 4 वर्षापूर्वी आपण जे करत होतो तिथे किती डोस टाकला जायचे?
हो. हो. तिकडे 3 डोस होते त्यावेळेस आपले मस्तपैकी.
4, चौथा युरिया टाकत होते.
हा, युरिया बी टाका, फरदळ येईन, हे येईन, ते येईन. पण आता फरदळ आम्ही घेत नाही, 4 वर्ष झाले. चौथं वर्ष आहे, फरदळचा रोलच नाही आपला. कारण याच्या अगोदर फरदळ घेण्याचा प्रयत्न केला तर फरदळ झालीच नाही. ते बोंडअळीनं परेशान करून टाकलं आणि दुसरं पीकही आलं नाही.
बरोबर.
आता मागच्या वर्षी याच शेतामध्ये आपण कपाशी थोडी लेट निघली, लेट खाली झालं शेत, तरी आपल्याला 25 क्विंटल गहू, 25 क्विंटल हरभरा झाला या शेतात.
बरोबर.
हरभऱ्याचा तर खर्च नगण्य असतो.
कपाशीनंतर.
कपाशीनंतर 25 क्विंटल हरभरा झाला.
जानेवारीतला पेरा होता.
मागच्या वर्षी किती झाला होता कापूस याच्यामध्ये?
मागच्या वर्षी 50 क्विंटल झाला.
50 क्विंटल, म्हणजे एकरी 10 क्विंटल याच्यामध्ये आपल्याला उत्पादन.
एकरी 10 क्विंटल झाला.
मागची जे 3 वर्ष आहेत तिन्हीमध्ये आपण 50च्याच रेंजमध्ये राहिलो.
नाही, त्याच्या अगोदरच्या वर्षी एकरी 15 क्विंटल झाला होता.
एकरी 15.
एकरी 15 झाला होता HDPSमध्ये.
बरं, त्या वर्षी काय आपले अंतर होतं?
त्या वर्षी आपलं 3 बाय 1चं अंतर होतं आणि त्या वर्षीचाही निसर्ग चांगला होता.
तर या वर्षी त्याच्यापेक्षा जास्त कापूस झाला असता, पण हे शेवटचा जो परतीचा पाऊस आहे, हे शेंड्यावरचा माल खूप गळती झाली.
झाला असता. हो. हो.
बरोबर आहे.
नाही तर ह्या 5-5, 6-6 पात्याचे लढा लागतात असे.
त्या वर्षी काय झालं, आपल्याला एक पाणी आपण म्हणजे असं फट्ट्या ओढून पाणी दिलं होतं एक. म्हणजे हां, काय झालं होतं, पाण्याची थोडी तांगड पडली ना, आपण फट्ट्या ओढून पाणी दिलं होतं.
त्या वर्षी.
आपल्याकडे पाण्याची व्यवस्था आहे.
हां, पाणी आहे त्यांच्याकडे, परंतु या पद्धतीमध्ये त्यांनी पाणी म्हणजे आपण
पाण्याची गरज नाही. एवढं जर दाट पेरलं तर हिला जेवढी तांगड पडली ना तेवढे हे फायद्याची असते तांगड. लिओसिलचंच काम करते तांगड पडली म्हणजे.
याचे बोंड आपण काउंट करून पाहिले असतील तर कमीत कमी जास्तीत जास्त किती पाहायला मिळाले?
ॲग्रोविजनवाले आले होते यावर्षी, ज्यावेळेस प्लॉट एकदम कंडिशनमध्ये होता त्यांनी बोंड मोजले.
पाहण्यासारखा होता.
आता ते बोंड गळले की काय रिझल्ट तो येईन काय माहीत. त्याच्या हिशोबानं आपल्याला एकरी 17 क्विंटलचा रिझल्ट यावर्षी अपेक्षित आहे.
त्याच्या हिशोबाने त्यावेळीचा.
त्याच्या हिशोबानं, त्या हिशोबानं पोळ्याच्या आसपास आले होते ते.
त्यावेळेस होता अपेक्षित.
ते म्हणत की तुम्हाला एकरी 17 क्विंटलचा रिझल्ट लागतेच बिलकुल हमखास.
बरोबर.
हां.
म्हणजे
पण मी कसं आहे, आता ते घरात आल्यावर खरं असते, कारण निसर्ग आहे शेवटी, बरोबर आहे की नाही? एवढ्या एवढ्या कैऱ्या तयार झाल्यावर कैऱ्या गळल्या आपल्या यावर्षी असा विषय झाला, कारण
यावर्षी.
सर्व इथंच झाला म्हणा ते नुकसान, असं काही नाही.
ते पाणी साचलं खाली शेतात.
पाऊस पाऊस जास्त आहे यावर्षी.
हां,
जास्त पावसाचा फटका आपल्याला या प्लॉटवरही पाहायला
हो. पण तरी समजा 8 ते 10 क्विंटल पक्कीचाच बिलकुल होतेच. आणि हे HDPSमुळेच झालं बबलू भाऊ, तसं शक्य नसतं झालं.
तसं शक्य नाही आहे.
तुम्हाला सांगतो मी ना, चांगल्या चांगल्या पराठ्या पाहिल्या, 4x2 बी पाहिली आपण, अंदर काही नाही माल. तुम्ही हे सारखे फिरा, तुम्हाला माल दिसेनच, एकसारखा माल आहे.
एकसारखा माल आहे.
जेवढा धुऱ्यावर आहे, धुऱ्यावर 10 बोंडं शिल्लक असतील, पण अंदर बी काही बोंडं कमी नाही, 10 ते 15 20 असे
नाही, त्याला तेवढा स्पेस आहे जेवढा बाहेर आहे त्याला आतमध्ये बी तेवढा स्पेस मिळालेला आहे.
अंदरही तेवढा. आपण कंट्रोल ठेवला ना त्याला, त्याला वाळून गेलं.
शेंडे वगैरे खुडले होते का पण याचे?
शेंडे खुडले.
शेंडे खुडले, त्याच्यानंतर ते शेंडे खुडले, तेवढं झालं.
आणि साईडचे शेंडे?
साईडचे शेंडे खुडले, म्हणून तर ते आपल्याला चालता येऊ राहिलं 3 बाय अर्ध्यात.
बरं. शेंडे किती दिवसांनी खोडले होते मग?
शेंडे आपले सगळे डोस झाल्यावर खुलले शेंडे.
शेंडे साधारण कंबरच्या वर आल्यावर
कंबरच्या वर.
कंबरची आली हाईट की आम्ही तोडून टाकतो
3.5 फुटापासून.
मग शेंडे जे आपण खोडले होते हे सायमल्टेनियसली खोडले गेले का साईडचे आणि वरचे पण सोबत एकाच वेळी?
सोबत
म्हणजे फांदीचाही शेंडा, टॉपचाही शेंडा एकाच वेळी खोडला गेला.
आणि वरचाही. यावेळेस थोडे शेंडे लेट झाले पूर्ण. जर हे शेंडे 3 फवारे होताबरोबर जर शेंडे मारले असते तर तुम्हाला सांगतो वरचा माल आणखी कवर असतो.
अजून समजा आघात राहिला असता.
हां, या आम्हाला कसं ते चमत्कारचा अनुभव नव्हता, आम्ही लिओसिलच मारतो, पण म्हटलं चमत्कारनं थांबीन ही पराठी, पण थांबली नाही ते. लिओसिल पाहिजे पहिल्या फवाऱ्यापासून 1 मिलीचा दणका, ता जमते मग ते.
बरोबर.
<laughs> अर्धा मिलीचा दणका, 1 मिलीपासून नाही पाहिजे सुरुवात, अर्ध्या मिलीपासून.
ओके, ठीक. म्हणजे आज आपण HDPS या पद्धतीपासून समाधानी आहात.
बरोबर, 100%.
100%.
ठीक आहे. शेतकरी बंधूंनो, हे जे कपाशी लागवडीची पद्धत आहे ही घनदाट कापूस लागवड आहे आणि याच्यामधून उत्पादन वाढते. या संदर्भात जर तुम्ही गुगल केलं HDPS cotton planting संदर्भात तर तुम्हाला ICAR ने घेतलेले ट्रायल किंवा त्यांच्याकडून प्रसारित केलेले जे काही समजा एक्सटेन्शन मटेरियल आहे ते वाचायला मिळते. प्रत्यक्षात तुम्हाला हा प्रयोग पाहायला मिळत नाही, परंतु इथे तुम्ही बघू शकता हे आहे कोथळी मोतडा रोडवर हा प्लॉट आहे. इथे 5.5 एकर क्षेत्र आहे. शिवदास सुरळकर नावाचे शेतकरी आहे त्यांचा. आज त्यांनी वेळात वेळ काढून आपल्याला वेळ दिला, त्यांच्यासाठी मी त्यांचा आभारी आहे. कॅमेऱ्याच्या मागे खालिद भाऊ आहे आणि साईडला रेकॉर्डिंग करत आहेत शकील खान, आपण त्यांचेही आभारी आहोत. धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद.